काही दिवसांपूर्वी वैष्णवी हगवणेने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. सासरच्या छळाला कंटाळून तिने आपलं आयुष्य संपवल्याचा आरोप होत आहे. त्या अनुषंगाने या प्रकरणात पोलिसांनी वैष्णवीचा पती, दीर, सासरा, नणंद आणि सासू यांना अटक केली. पण आता या प्रकरणात आता I P S अधिकारी जालिंदर सुपेकरांवर अंजली दमानिया यांनी आरोप केले आहेत. म्हणजे वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबातील व्यक्तींना ज्याने बंदूक दाखवून धमकावलं त्या निलेश चव्हाणला जालिंदर सुपेकर यांनीच बंदूक परवाना दिल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. सुपेकरांचे आणि हगवणे यांचे जवळचे संबंध होते. हगवणे कुटुंबानं आपल्या सुनांना जालिंदर सुपेकरांचा धाक दाखवला असाही आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे जालिंदर सुपेकर या नावाविषयी चर्चा व्हायला लागली. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी राजू शेट्टी यांनी पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळ्यासंदर्भात आवाज उठवला होता. तो मुद्दा देखील सुपेकर यांच्याशी जोडलेला असल्याने आता वेगळ्याच चर्चा सुरू झाल्यात. नेमकं या दोन्ही प्रकरणात सुपेकरांचं कनेक्शन काय आहे, मुळात पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा कशा संदर्भात आहे, त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. या दोन्ही गोष्टी समजून घेण्या अगोदर अंजली दमानिया काय म्हणाले ते पाहूयात. अंजली दमानिया यांनी असं म्हटलंय की हगवणे कुटुंबातील सर्व आरोपींना अटक झाली असून हे पाहून बरं वाटलं. अजून एक व्यक्ती आहे ती त्यांनी कुटुंबातली मदत केली होती, ते म्हणजे I P S Jalinder Supekar. त्यांच्याबद्दल अनेक माहिती समोर आली आहे. निलेश चव्हाण याला बंदुकीचं लायसन्स सुपेकर यांनी दिलं. हगवणे यांची सून मयुरीच्या आईने देखील जालिंदर सुपेकर यांच्या विरोधात महिला आयोगामध्ये एक पत्र दिलं होतं. जालिंदर सुपेकरांची ताकद हगवणे कुटुंबाच्या मागे होती, म्हणूनच त्यांनी हे सर्व केलं. जालिंदर सुपेकर यांनी कारागृहात जी खरेदी केली त्यापेक्षाही त्यांनी पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केला आहे. नाशिक, कोल्हापूर असे सर्व कारागृह त्यांच्याकडे आहेत. कराडला सुद्धा जे समर्थन मिळालं ते सुद्धा सुपेकर यांच्यामुळेच, असा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. पुढे ते असंही म्हणाल्यात की मयुरीला देखील जो त्रास झाला होता तो देखील सुपेकर यांच्यामुळेच झाला. तिच्या आईने याच्या विरोधात महिला आयोगात पत्र दिलं होतं. सुपेकरांवर तातडीनं कारवाई व्हायला हवी अशी मागणी देखील अंजली दमानिया यांनी केली आहे. आता भारतात कोट्यावधींचे घोटाळे होणं ही काही नवीन बाब नाही आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सगळे घोटाळे अगदी काही दिवसात तिथले नागरिक विसरतात, हेही काही नवं नाही आहे. अगदी त्याच पद्धतीने हे प्रकरण देखील आपण पाहू शकतो. साधारण मार्च महिन्यामध्ये राजू शेट्टी यांनी तुरुंगात झालेल्या घोटाळ्यासंदर्भात आवाज उठवला होता, पण ते प्रकरण कोणाच्या आजही लक्षात नसेल. आता तीन चार महिने झाले उलटल्यानंतर वैष्णवीचा दुर्दैवी अंत झाला आणि अंजली दमानिया यांनी या प्रकरणाला एक पुन्हा वेगळा अँगल दिल्यानंतर राजू शेट्टी यांनी उपस्थित केलेला मुद्दा पुढे आलाय. अर्थात जर ही दुर्दैवी घटना झाली नसती तर कदाचित हे प्रकरण तसंच हवेत उरून गेलं असतं की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. राजू शेट्टी यांनी उपस्थित केलेल्या आरोपांवर गेल्या दोन तीन महिन्यात काहीच झालं नाही. हायकोर्टात याचिका दाखल केली आहे, चौकशी सुरू आहे, इतकंच काय ते अपडेट. पण ज्या दोन मोठ्या अधिकाऱ्यांवर आरोप झाले त्यातले Amitabh Gupta दिल्लीत कार्यरत आहेत आणि दुसरे जालिंदर सुपेकर हे अजूनही तुरुंग खात्यामध्ये स्पेशल I जी म्हणून नियुक्त आहेत. अर्थात वैष्णवीच्या प्रकरणात सुपेकर यांचं नाव येत आहे आणि त्यामध्ये माझा काहीही संबंध नाही असं जालिंदर सुपेकर सांगत आहेत.
याची तुलना बीडमधल्या घटनेची केली जाते, कारण संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्या वाल्मिकच्या पाठीमागं धनंजय मुंडे हेच आहेत असा आरोप सातत्यानं होत असताना सुरुवातीला धनंजय मुंडे यांनी या घटनेत माझा काहीही हात नाही असं सांगितलं. अर्थात आजही त्यांची भूमिका तीच असली तरी त्यांना त्यांच्या मंत्रिपदाचा त्याग मात्र करावा लागला. मग असं असताना सुपेकर यांच्यावर संशयाची सुई असताना त्यांना पदावरून का हटवलं जात नाही असा प्रश्न महाराष्ट्र सरकारकडे विचारला जातोय. हगवणे यांची मोठी सून मयुरी जगताप यांना पोलीस स्टेशनमध्ये आणि महिला आयोगाला देखील एक तक्रार दिली होती. त्या तक्रारीत असं नमूद केलं आहे की माझा मेहुणा हा पोलीस दलामध्ये मोठ्या पदावर आहे असं सांगून तिला दहशतीखाली ठेवण्याचं काम केलं जात होतं व सही म्हणणं मयुरीच्या असल्याने सुपेकरांच्या नावाभोवती संशयाचे वर्तुळ गडद होत जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बंदुकीचा धाक दाखवून कसपटे परिवाराला ज्याने त्यांच्या लेकीचं बाळ घेऊ दिलं नाही ते निलेश चव्हाणला आणि हगवणे यांच्या दोन्ही मुलांना बंदुकीचे परवाने हे जालिंदर सुपेकर यांच्यामुळेच मिळाले होते असं देखील बोलले जात आहे. अर्थात त्यांच्याबद्दल सुपेकर यांनी स्पष्टीकरण देऊन हे सर्व आरोप नाकारले आहेत. बंदूक परवाना एकात्मतेचं प्रकरण, तुरुंगात घोटाळा या सगळ्यांमध्ये सुपेकरांचं नाव पुढे येत असल्याने या लोकांच्या मनात प्रश्न उपस्थित होणं अगदी साहजिकच आहे. हा तुरुंगातला घोटाळा दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस कार्यकाळातला असल्याचं सांगितले जाते. म्हणजे तुरुंगात आपल्या गुन्ह्याची शिक्षा भोगत आयुष्याचा एक क्षण मोजणाऱ्या कैद्यांना जो मानवी अधिकार प्राप्त झाला आहे त्यात देखील भ्रष्ट कारभार होतोय, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल. म्हणजे झालं असं की तुरुंगामध्ये ज्या वस्तू जातात त्यामध्ये अन्नधान्याच्या वस्तू असतील किंवा इतर काही गोष्टी असतील किंवा विद्युत उपकरणं असतील, यामध्ये अव्वाच्या सव्वा किंमत लावली गेलेली आहे. म्हणजे जी माहिती समोर आली आहे किंवा त्या संदर्भात जे कागदपत्र पुढे आले आहेत त्यामध्ये कारागृहाच्या अधीक्षकांचा जो शेरा आहे तोही अत्यंत महत्त्वाचा समजला जाऊ शकतो, कारण त्यामध्ये वस्तूंची यादी दिलेली आहे आणि त्यासमोर अक्रोड, फरसाण, पिस्ता, चप्पल अशा वेगवेगळ्या पदार्थ आणि वस्तू समोर वेगवेगळे शेरे दिलेले आहेत. मुळात ते शेरे वाचून अनेकांच्या मनात निश्चित शंका निर्माण होते. कायद्याच्या पालन पोषणासाठी राज्य सरकार वर्षाला शेकडो कोटी रुपये खर्च करत असतं. गहू, तांदूळ, साखर, डाळी, दूध, फळं, भाजीपाला, कांदा, बटाटे असे सगळे पदार्थ खरेदी करण्यात येतात. याआधी राज्य सरकारच्या कारागृहात विभागांना तिथल्या अधीक्षकांना हे अधिकार दिलेले होते, पण संबंधितांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये ही सगळी पद्धत जी आहे ती सेंट्रलाइज करण्यात आली. म्हणजेच त्यामुळे मोठा एक लाभ एकत्रितपणे घेता येऊ शकेल आणि त्यामुळेच वस्तूंचे दर भरमसाठ वाढवण्यात आले. विद्युत उपकरणांसह अन्य ज्या वस्तू असतात त्यामध्ये मोठी तफावत आढळून आली. त्यानंतर कंत्राट अशा पद्धतीने काढलं की केवळ आपल्याच लोकांना ते भरता येईल आणि त्यांनाच ते मिळेल अशी अवस्था करण्यात आली होती. अगदी गहू, तांदूळ, साखर, मीठ, पोहे, गूळ यांच्या खरेदीमध्ये प्रति किलो अकरा रुपयांपासून ते तीस रुपयापर्यंत जास्त दराने खरेदी केलेली आहे.
चहा पावडरसारख्या वस्तूंमध्ये बाजारभावापेक्षा प्रति किलो एकशे दहा ते अडीचशे रुपये प्रति किलो अशा पद्धतीने ही खरेदी झालेली आहे. तत्कालीन जेल विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक Amitabh Gupta, पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्या काळात ही सेंट्रलाइज निविदा पद्धत सुरू झाली आणि चारच ठेकेदारांना ठेका मिळेल अशी व्यवस्था करण्यात आली होती, असाही आरोप राजू शेट्टी यांनी केलेला होता. सोबतच ज्यांना कंत्राट मिळालं होतं ती लोक कोण आहेत त्यांचाही शोध घेऊन त्यांची नावे उघडकीस करण्यात यावी अशी मागणीची चर्चा सुरू आहे. काही ठिकाणी असं सांगितलं जात आहे की ज्यांना कंत्राट मिळतं ते देवेंद्र फडणवीस यांचा अत्यंत जवळचा नेता आहे. आता या प्रकरणाचा तपास राज्य शासन निपक्षपणे करेल का? जे आरोप होत आहेत त्या आरोपांमध्ये खरंच तथ्य वाटतं का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.